आज आपण पाहणार आहोत दहा असे बेस्ट मोटिवेशनल कोट्स. चला तर सुरू करूया. पहिली, जीवनात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमचा प्रत्येक दिवस हा नवीन संधी म्हणून जगावे लागेल. काल झालेल्या चुकावर रडत बसण्याऐवजी त्या चुकावर मात करून यशाची नवीन पायरी चढता आली पाहिजे. हेच तुमचे ध्येय असावे. दुसरी, रिकामा खिसा तुम्हाला लाखो गोष्टी शिकवतो, पण भरलेला खिसा लाख गोष्टीने तुम्हाला बिघडू शकतो. तिसरी, जर तुम्ही तुमचं आयुष्य बदलून टाकणाऱ्या व्यक्तीची वाट बघत असाल तर एकदा आरशात बघा, तुम्हाला तुमचं आयुष्य बदलणारे व्यक्ती दिसून येईल. चौथी, स्वतःवर विश्वास आणि कष्ट करण्याची ताकद असेल तर तुम्हाला कुणीही हरवू शकत नाही. पाचवी, आपले ध्येय स्पष्ट असले की मार्ग आपोआप मोकळे होत जातात आणि विजय हा नक्कीच मिळतो. सहावी, आपल्या जुनाट विचारांचा बदल करणे आणि सकारात्मक विचार मनात ठेवणे हा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. सातवी, एखाद्या व्यक्तीच्या मार्गदर्शनामुळे आपले आयुष्य योग्य मार्गावर जाऊ शकते, म्हणून त्यासाठी योग्य व्यक्तीकडूनच मार्गदर्शन घ्यावे. आठवी, कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण चलता चालता लोक विश्वासघात करतात. नववी, झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआपच निर्माण होते. दहावी, स्वतःच्या मनावर इतका ताबा असावा की परिस्थिती कितीही वाईट असली तरीही नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.